असे 15-15 मिनिटांनी फोन येत होते. गाडीत बसल्यावरही दर तासांनी एकदा फोन येत होता. माझा ड्रायव्हर म्हणाला, काय एवढं काय, म्हणजे इतका का फॉलोअप घेतायत त्या, त्यांचा तुमच्यावर विश्वास नाही आहे का, तुम्ही पोचणार नाही? म्हटलं, बघ बाबा, शिक्षकांचा सोहळा आहे, वेळेवर पोचलो नाही तर कान धरून पण उभं करतील, तू आपली गाडी व्यवस्थित चालव. पण मी वेळेवर आले, thanks to my driver, कारण खूप गडबड होती तरीसुद्धा. असं म्हणतात की a child is raised by a village, it takes a village to raise a child. आणि कुटुंबानंतर सगळ्यात पहिली ओळख कोणाशी होत असेल एखाद्या मुलाची, एखाद्या बाल्याची, तर ती शिक्षकांशी, शाळेशी. पुण्यातल्या हुजूरपागासारख्या अत्यंत नावाजलेल्या शाळेत मी शिकले आणि आजही प्रत्येक मुलाखतीत, रोहितलाही माहिती आहे, मागच्या वेळेला त्यांनी मुलाखत घेतली होती तेव्हा, प्रत्येक आणि प्रत्येक मुलाखतीत मी माझ्या शाळेचा, शिक्षकांचा उल्लेख केल्याशिवाय पुढे जाऊच शकत नाही. गुरुबिन कोण दिखाए बाट असं म्हणतात. त्यामुळे त्या शिक्षकांनी आणि माझ्या आईरूपी गुरुनी माझ्यावर जे संस्कार केले, अगदी बारीक सारीक असतील, वागण्यातले असतील, प्रत्येक गोष्टीसाठी मला प्रोत्साहन देण्यामध्ये असेल, एखादी कविता शिकवण्यामध्ये असेल, एखादा इतिहासातला धडा शिकवण्यामध्ये असेल, ते आज माझ्यामध्ये जे रुजलंय त्या शाळेच्या बैठकीवर, शिक्षकांच्या शिकवण्यावर, त्यांच्या आशीर्वादांवर मी आज उभी आहे. आजही मी त्यातल्या कितीतरी बाईंचं नाव काढत असते आणि आज गुरुरूपी असं तत्व माझ्यासमोर बसलंय माझं काहीतरी ऐकायला मला खूप छान वाटतंय. आणि तुमच्यातल्या गुरुतत्वाला मी आज मनापासून प्रणाम करते. सगळ्यात आधी पोटात माया असल्याशिवाय गुरु होऊ शकत नाही हो कोणी, शिक्षक होऊच शकत नाही. तुमच्यातल्या प्रत्येकाने करिअरचे वेगवेगळे ऑप्शन्स ओपन असताना सुद्धा काहीतरी विचार करून जेव्हा शिक्षक व्हायचं ठरवलं, तेही शालेय शिक्षक, तेव्हा मुलांप्रती असलेली आस्था, आपल्याकडे जे आहे ते देण्याची तळमळ ही तुमच्यामध्ये असल्याशिवाय तुम्ही कोणी आज इथपर्यंत आलाच नसतात आणि इतक्या प्रेमाने शिकवलंच नसतं. विंदा करंदीकरांची एक कविता आहे की पंढरपूरच्या वेशीपाशी एक होती शाळा, पंढरपूरच्या वेशीपाशी एक होती शाळा, सगळी मुले होती गोरी, एक कुट्ट काळा. खूप करतो दंगामस्ती, खूप करतो दंगामस्ती, खोड्या काढण्यात आहे अट्टल. मास्तर म्हणतात करणार काय, न जाणो असेल विठ्ठल. मास्तर म्हणतात करणार काय, न जाणो असेल विठ्ठल. त्यामुळे अत्यंत खोडकर ढ मुलामध्ये सुद्धा विठ्ठल शोधणारे असे तुम्ही गुरु आहात सगळेजण. तुम्हाला सगळ्यांना मी पुन्हा एकदा वंदन करते. आता प्रश्न खूप बिकट झालाय की माहितीचं जे भांडार आज मुलांसमोर ओपन झालंय, त्यात शिक्षकांचं स्थान नक्की काय? आमच्या वेळेला किंवा तुमच्याही वेळेला आपण मान करून वर करून शिक्षकांकडे पाहायचो, कारण त्यांना आपल्यापेक्षा जास्त माहीत असायचं, आईबाबांना आपल्यापेक्षा जास्त माहीत असायचं, गुरूंना शिक्षकांना आपल्यापेक्षा जास्त माहीत असायचं. आता परिस्थिती काय आहे? आता त्यांना आपल्यापेक्षा जास्त माहिती आहेत. ए बाबा, हे ॲप कसं चालवायचं मला जरा सांग, तुम्ही नक्की कोणाला ना कोणाला तरी विचारलं असणार, मला खात्री आहे. आता ह्या नवीन डायनॅमिक्समध्ये तुम्ही जी पाठ्यपुस्तकातली माहिती मुलांना देता ती गुगलच्या एका क्लिकवरती अवेलेबल असताना आज शिक्षकांचं नक्की स्थान काय आहे? हा खरं तर खूप कळीचा प्रश्न आहे. मला नेहमी असं वाटतं की आता शिक्षकांनी एकच करायला हवं, पाठीवरती प्रत्येकाच्या मायेची थाप द्यायला हवी. कारण आता ह्याच्या पुढचं त्यांचं जे काही अवकाश आहे, त्यांचं जे काही भविष्य आहे, त्याचा आपण आज इथे बसून तुम्ही जरी शिक्षक असलात तरी वेध घेऊ शकत नाही. 2000 पासून 2025 पर्यंत बदललेला जो काळ आहे तो आपण 99 साली इमॅजिनही केलेला नव्हता. आता याच्या पुढे काय शोध लागणार आहेत, आता याच्या पुढे आपल्या समोर असलेल्या मुलांसमोर काय चॅलेंजेस आहेत, त्यांना तारुण्यामध्ये त्यांच्या करिअरमध्ये काय आव्हानं आहेत, हे आपण आत्ता इमॅजिन करूच शकत नाही. मलाही 12 वर्षाची मुलगी आहे, मलाही मी ह्याच्यातनं जाते, मला माहीत नाही आहे ती काय करणार आहे पुढे. 10 वर्षांनंतर 22 वर्षांची ती होईल तेव्हा तिच्यासमोर करिअरचे काय ऑप्शन्स असतील. आपल्याला एकच माहिती होतं, सायन्स, आर्ट्स, कॉमर्स, त्यातनं आपण एक काहीतरी निवडायचो आणि त्यातनं पुढे जे काय असेल त्या शाखा निवडायचो. आज यांच्यासमोर अख्खं जग खुलं आहे, ग्लोबल विलेज आपण म्हणतो. मला असं वाटतं की आमची पालक म्हणून आणि तुमची शिक्षक म्हणून एकच जबाबदारी आहे, त्यांना माया देऊया आणि त्यांना परतण्यासाठी एक जागा ठेवूया. तुम्ही वरती चढलात तर आम्ही टाळ्या वाजवायला आहोत आणि तुम्ही हरलात तर तुम्हाला साथ द्यायलाही आम्ही आहोत, तुम्हाला माया द्यायलाही आम्ही आहोत. एवढा विश्वास, एवढा ओलावा जरी आपण प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये रुजवू शकलो तरी मला असं वाटतं की तुम्ही ते करत असालच, पण पुन्हा एकदा मला असं वाटतं की ते जर अजून प्रेमाने केलं तर डेफिनेटली पुढची पिढी आपण अत्यंत जागृत करू. माणुसकी माणुसकी आपण हा शब्द वापरतो.
आजकाल ना कनेक्शन नाही होते मुलांचं कोणाबरोबर, ते खूप डिस्कनेक्टेड आहेत ना आईवडिलांबरोबर कनेक्टेड आहेत. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर सगळ्यात सोशल मीडियावरनं सगळ्यांशी कनेक्टेड आहेत पण स्वतःशी कनेक्टेड नाहीत. मग त्याला एक जरी शिक्षक मिळाला ना की ज्याच्याशी मी कनेक्ट असू शकतो तर त्याचं आयुष्य सावरू शकतं. असा कनेक्ट तुम्ही निर्माण करू शकलात तर मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या या पुढच्या पिढ्यांचं सार्थक होईल. एवढंच सांगते. आज तुमची एक वेगळी बाजू मला पाहायला मिळाली. एवढे रोमॅन्टिक शिक्षक असतात हे मला माहीत नव्हतं. <laughs> रोहितनी फारच रोमॅन्स क्रिएट केला या <laughs> शिक्षकांच्या माहोलमध्ये. तर आता थोडं हलकं फुलकं काहीतरी रोहितच्याच, तो म्हणाला काहीतरी ऐकवा मॅडम. वैभव जोशीची एक कविता, प्रेम हा विषय तुमचा खूप आवडीचा आहे असं कळलं मला. <laughs> वैभव जोशीची एक गझल आहे, जमलं तर गाऊन ऐकवते पण नुसती तर ऐकवतेच, की आजकालच्या काळामध्ये आपण म्हणतो की जसं पूर्वीच्या काळी आपल्याला एखाद्याला विशेषतः मुलांना मुलीला पटवायचं असेल तर तिचा पाठलाग करायला लागायचा, ती कुठल्या क्लासला जाते, कुठे राहते, कोण तिची मैत्रीण आहे, तिला गाठा, मग चिठ्ठी पाठवा, म्हणजे खऱ्या अर्थाने तिला फॉलो करायला लागायचं. आणि आज कुठली मुलगी आवडली तर इन्स्टावर फॉलो केलं तरी भागतंय, अशी परिस्थिती आहे. आणि मग मला फ्रेंडशिप देशील का, एक DM केला की आजकालच्या मुलांचं काम होतं, त्याच्यामध्ये काही थ्रिलच राहिलेलं नाही आहे. पण तरी नशीब रोहितसारखे कवी अजून जिवंत आहेत म्हणून प्रेमातला रोमॅन्स अजून जिवंत आहे. वैभव जोशी म्हणतात की एखाद्या मुलीला जर प्रपोज करायचं असेल, विचारायचं असेल तर तो कसा करेल? तर तो म्हणतो मी एवढंच म्हणीन की एक होकार दे फार काही नको, एक होकार दे फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको. एक होकार दे फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको. त्यातला एक शेर जो मला अत्यंत आवडतो तो ऐकवते. आपुले भेटणे हीच कोजागिरी, आपुले भेटणे हीच कोजागिरी, चांदणेही नको चांदवाही नको, एक होकार दे फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको. सदानंद डबीरांची एक गझल ऐकवते. मी मगाशी म्हटलं तसं की आजूबाजूची परिस्थिती बघता आपलं जगणं खूप मेकॅनिकल होत चाललंय, बोथट होत चालली आहेत, यंत्रवत होत चालली आहेत माणसं. म्हणजे आपल्याला दुःख पण फार आतपर्यंत जातच नाही. एखादी बातमी वाचून आपण हळहळतच नाही किंवा दुःखाला पण बाजूलाच सारतो आणि आपण पटकन त्यालाही भिडत नाही. पटकन काहीतरी इन्स्टावरती, यूट्यूबवरती बघतो की जेणेकरून वाटलेलं वाईट आपल्याला फार काळ वाटत राहणार नाही. याच विषयावरची त्यांची एक गझल आहे. दुःख आता छळत नाही हे खरे तर दुःख आहे. दुःख आता छळत नाही हे खरे तर दुःख आहे. सौख्य खोटे खुपत नाही हे खरे तर दुःख आहे. गोठल्या संवेदना की पारखा झालो मला मी, गोठल्या संवेदना की पारखा झालो मला मी, मन कुठेही रमत नाही हे खरे तर दुःख आहे. खिन्न होतो मी कितीदा दुःख पाहून माणसांचे. आपण बातम्या वाचतोच, आता आपल्या देशात काय घडलं आपल्याला माहितीच आहे. खिन्न होतो मी कितीदा दुःख पाहून माणसांचे, हुंदका पण फुटत नाही हे खरे तर दुःख आहे. सांगती मज तत्वज्ञानी तू अजन्मा तूच आत्मा, सांगती मज तत्वज्ञानी तू अजन्मा तूच आत्मा, अजून आत्मा मरत नाही हे खरे तर दुःख आहे, हे खरे तर दुःख आहे. Thank you. शिक्षक असल्यामुळे कवितांची आवड तुम्हाला आहे हे दिसलं आणि मी गृहीत धरते. माहोल असा आहे की आपण सगळेजण आतुरतेने पावसाची वाट पाहतोय आणि पावसाच्या ऋतूवर, वर्षा ऋतूवर निरंतर प्रेम करणारे, अत्यंत प्रेम करणारे असे कवी म्हणजे कवी नलेश पाटील, जे फार कमी सगळ्यांना माहिती आहे, त्यांची एक कविता गाऊन सादर करते. तुझ्या चोचीच्या सुईत ओव पावसाचा धागा, तुझ्या चोचीच्या सुईत ओव पावसाचा धागा, माझ्या चातक मैतरा शिव फाटलेल्या जागा. शुभ्र सरीची सुतळ हाती घेऊन कातळ, शुभ्र सरीची सुतळ हाती घेऊन कातळ, किती नितळ पाण्याने विणे तलम पातळ.
नभ अलगद सैल सोडी एक एक मेघा, माझ्या चातक मैतरा शिव फाटलेल्या जागा. पुढचं कडवं फार सुरेख आहे. तुझं माहेर डोंगर अन सागर सासर, नदीला म्हटलं जात आहे. तुझं माहेर डोंगर अन सागर सासर, हिरवळीच्या खणाने ये ग नदी ओटी भर. दादल्याला भेटण्याला किती मुरडते उगा, माझ्या चातक मैतरा शिव फाटलेल्या जागा. Thank you.
क्या.